न्यूज व्हॅल्यू करायची आहे तुम्हाला पण बातमी पाहिजे तुम्हाला पण टी आर पी पाहिजे त्याच्याशिवाय ऍड मिळत नाहीत ऍडला रेट चांगला मिळत नाही तर मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना माझं म्हणणं असं आहे की पोलीस अतिशय व्यवस्थित बरं एक स्तरावर नाही तीन स्तरावर तर बघा या बाबतीत मी काहीही उत्तर देणार नाही आणि कृपा करून मला याबाबतचे प्रश्न विचारू नका मी स्पष्टपणानं सांगितलंय की स्वर्गीय संतोष देशमुखांचे जे हत्यारे आहेत ज्यांनी निर्गुण हत्या केली आहे त्यांना फास्ट्रॅकच्या कोर्टामध्ये ही केस लढवून तात्काळ फाटली जाईल पंचवीस वर्षापूर्वी आदरणीय पित्तलबाबांनी मला या ठिकाणी आदेश दिला की पुण्यतिथीची जी महत्वाची मानाची पूजा ती या ठिकाणी माझ्या हस्ते होणार त्यावेळेसपासून आज पंचवीसावं वर्ष मी नियमित या ठिकाणी या पूजेला पुण्यतिथीच्या आदल्या दिवशी मुक्कामी या घरावर आली आज अतिशय व्यवस्थित अतिशय चांगली पूजा आज पुण्यतिथीची या ठिकाणी झाली आणि आता ती पूजा करून मी आता पुढे हीच खरी ऊर्जा हीच प्रेरणा आहे हीच पुढे समाजात राजकारणामध्ये लोकांची सेवा करण्यासाठी ही ताकद आहे ती है। है। ती ते घेऊन पुढे निघालो पुढच्या वर्षी पन्नासावा पुण्यतिथी सोहळा आहे महाराजांशी चर्चा झाली आणि कशा पद्धतीने हा सगळा सोहळा नाही महाराजांनी आणखी पूर्ण याबाबतची चर्चा केली नाही ते सुद्धा आणखी पुढच्या वर्षीची पन्नासाव्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या तयारीच्या नियोजनाच्या बाबतीमध्ये ते विचार करतात आम्हालाही काही बाबतीमध्ये विचार करायला सांगितलं आणि ते नियोजनही फार मोठं काय काकडे समोर आपण ज्यावेळेस नमस्तक होतो आपण ज्या क्षेत्रात काम करतो देवानी आपल्याला जी आज्ञा दिलेली आहे की आपल्या हातून लोकांची सेवा घडव तर ती सेवा यशस्वी लोकांची घडव गरीबातल्या गरीब माणसाची सेवा आपल्या हातून घडावी हीच माथा टिकून आम्ही जे काही मागितलं ते मागतो देशमुख यांचे आहेत त्यांना वेगळी ट्रीटमेंट दिली जाते तर बघा या बाबतीत मी काहीही उत्तर देणार नाही आणि कृपा करून मला याबाबतचे प्रश्न विचारू नका मी स्पष्टपणानं सांगितलंय की स्वर्गीय संतोष देशमुखांचे जे हत्यारे आहेत ज्यांनी निर्गुण हत्या के केली आहे त्यांना फास्ट ट्रॅकच्या कोर्टामध्ये ही केस लढवून तात्काळ फाटली द्यावी त्याच्यामुळं मला असं कुठही वाटत नाही या बाबतीमध्ये कुणी काय म्हणावं कुणी काय म्हणावं हा विषय वेगळा आहे पण आता न्यूज व्हॅल्यू करायची आहे तुम्हाला पण बातमी पाहिजे तुम्हाला पण टी आर पी पाहिजे त्याच्याशिवाय ऍड मिळत नाहीत ला रेट चांगला मिळत नाही तर मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना माझं म्हणणं असं आहे की पोलीस अतिशय व्यवस्थित बरं एक स्तरावर नाही तीन स्तरावर सी आय डी एसआयटी आणि न्यायालयीन ह्या तीन स्तरावरती या ठिकाणी जर एका प्रकरणाच्या बाबतीमध्ये पूर्णपणा चौकशी या ठिकाणी केली जाती इन्व्हेस्टिगेशन केली जाते तर त्या यंत्रणेवरती आपण विश्वास ठेवला पाहिजे दोन वर्ष कृषी मंत्री असताना दोन वेळेस ही विमा योजना एक रुपयाची या राज्यात आणली एक वर्षात मी ज्या वेळेस राज्याचे केंद्राचे आणि शेतकऱ्यांचे पैसे सुद्धा सरकारने भरले आणि एक रुपयाच फक्त शेतकऱ्यांचा गेला त्यावेळेस आठ हजार कोटी रुपये हा प्रीमियम राज्याने केंद्र आणि शेतकऱ्याचा हिस्सा म्हणून सरकारने भरला तर आठ हजार नऊशे कोटी रुपये मी शेतकऱ्यांना वाटप केले आणि एका वेळेला तीन हजार कोटी म्हणजे अर्धच रब्बीच सीजन मला एक रुपयाच्या विम्याचा मिळाला होता कारण दीड वर्ष कृषी विक्री होती अकरा हजार कोटी रुपये आपण एक रुपयाच्या पीक विम्यातून शेतकऱ्यांना दिलो आता त्यावेळेस ह्या कंपन्या काही शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करत असताना मीच माननीय आयुक्तांना एक पत्र दिलं होतं की जर अशा पद्धतीच्या पीक विमा कंपन्या अडचणीत आणत असतील तर जसं काही राज्य पीक विमा कंपनीच्या या योजनेच्या बाहेर गेलेत मग गुजरात असलेल्या अनेक असतील तसं वेगळा पर्याय शेतकऱ्यांना विम्याऐवजी वेगळा पर्याय देता येऊ शकतो